दुचाकीसह वाहून जाणाऱ्या दोन युवक बचावले. ग्रामस्थांना युवकांचे जीव वाचवण्यात यश. पाण्याच्या प्रवाहात वाहून जाणाऱ्या दोघा युवकांना ग्रामस्थांनी वाचविले. पाथर्डी परिसरातील दाढेगाव येथील वालदेवी नदीवरील पूल पावसामुळे पुन्हा एकदा धोकादायक ठरला असून शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजेदरम्यान संसरी गावाचे दोन तरुण दुचाकीवरून पाथर्डीकडे जाताना पुलावर आले असता पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे ते दुचाकीसह वाहून जात होते. मात्र नदी किनाऱ्याजवळ उपस्थित असलेल्या ग्रामस्थांच्या तत्परतेने वाहून जाणाऱ्या तरुणांना वाचवल्याने मोठा अनर्थ टळलाय. दोघांचेही जीव वाचवण्यात ग्रामस्थांना यश आले. नाशिकच्या संसरी गावातील संजय बारकू गोडसे हा दुचाकीवरून पूल पार करत असताना पाण्याच्या जोराच्या प्रवाहामुळे पुलावरून घसरला आणि नदीत वाहून जात असताना नदीच्या काठावर असलेल्या नागरिकांनी पाहिले. त्यावेळी गावातील बापू जाधव आणि राजाराम पवार यांनी जीवाची पर्वा न करता पाण्यात उड्या मारल्या व गोडसे याला पाण्यातून बाहेर काढले. तर दुसऱ्या तरुणास ग्रामस्थांनी दोर टाकून चार पाच जणांच्या मदतीने पाण्यातून बाहेर काढले. दोघांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने वेळीच मदत मिळाल्याने दोघांचे जीव वाचले.